नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काही क्षण या धावपळीच्या जगापासून दूर स्वतःकडे वळण्यासाठी घेणार आहोत. हा व्हिडिओ केवळ ऐकण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहे. डोळे अलगद मिटा, श्वास हळू घ्या आणि मन शांत करा. आज स्वामींचा संदेश आपल्या अंतःकरणाशी संवाद साधणार आहे. चला तर मग.
आज हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, याचा अर्थ स्वामी समर्थांनी तुमची हाक ऐकली आहे. तुमच्या जीवनातील पैशाची अडचण, कर्ज, थांबलेले पैसे, नोकरीतील अडथळे, व्यवसायातील नुकसान हे सर्व आजपासून कमी होऊ लागेल, कारण तुम्ही हा संदेश ऐकत आहात. आणि Swami Samartha म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या घरात कधीच अभाव राहत नाही. Swami Samartha म्हणजे केवळ संत नाहीत, ते चैतन्य शक्ती आहेत. अक्कलकोटचे महाराज, जे भक्ताच्या हाकेला क्षणात धावून येतात. ज्या घरात श्री स्वामी समर्थ हे नाव दररोज घेतले जाते, त्या घरात पैसा अडकत नाही, कर्ज वाढत नाही, कमाईचे नवे मार्ग उघडतात. स्वामी म्हणतात, मी माझ्या भक्तांची परीक्षा घेतो, पण त्यांना कधीही उपाशी ठेवत नाही. पैशाची अडचण म्हणजे फक्त बँक बॅलन्स कमी असणे नाही, ती असते मनातील भीती, नकारात्मक विचार, सततचा ताण, माझ्याकडे पैसे नाहीत ही भावना. आज Swami Samartha ही भावना काढून टाकत आहेत. आजपासून म्हणायचं, माझ्याकडे पैसा येत आहे.
Swami Samartha सांगत आहेत, तू चिंता सोड, मी तुझा भार उचलला आहे. आज तुमच्यासाठी थांबलेले पैसे सुटतील, अपेक्षित कॉल येईल, अचानक संधी मिळेल, कुठून तरी मदत येईल. फक्त एक गोष्ट करा, विश्वास ठेवा आणि आभार माना. हळूहळू माझ्यामागे म्हणा, मनात किंवा मोठ्याने, श्री स्वामी समर्थ, माझ्या जीवनातील पैशाची कमतरता दूर करा. माझ्या घरात धन, समाधान आणि स्थैर्य नांदू द्या. पुन्हा, श्री स्वामी समर्थ, माझ्या हातात पैसा टिकू द्या, माझ्या मेहनतीला योग्य फळ द्या. हळू आवाजात, शांत लयीत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता मनात म्हणा, स्वामी समर्थ, तुम्ही मला मदत केली आहे, तुमचे आभार. माझ्या जीवनात पैसा येत आहे, मी सुरक्षित आहे.
हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, हा अनुभवण्यासाठी आहे. आज झोपण्यापूर्वी एकदा मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. आणि पहा, पैशाची दिशा कशी बदलते. स्वामी समर्थ तुमच्या घरात सुख आणोत, मनात शांती आणोत, खिशात पैसा आणोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.